आजकाल बीडच्या मुलांना रोजगार नाही.
आपले तिथल्या मशनी पळवून येतील.
हा, मिशन पळून नेतात. अहो, आता आमच्या इकडनं चांगला आपला नॅशनल हायवे झालाय, तर त्याच्या डिवायडरच्या मधले झाड लोकांनी उचलून काढून नेले स्वतःच्या घरापुढे नेऊन.
कंपनी येणार घरापुढे लावले तर.
काय बोलायचं मग आता तिथे ना?
नाही, मग त्यांनी त्यांचा अधिकार मिळवला ना, झाडं आम्हाला पण पाहिजे.
नाही नाही, तो अधिकार मिळवला पण ह्या पद्धतीने का आता?
अहो, आता पंचायत समितीनं झाडं लावली, त्याच्या बाजूला ती जाळी लावली, ती जाळ्या उचलून लोकांनी घरात लावल्यात.
घरात नाही माळावं लावलं.
झाडं नाही, त्याच्यामुळे ना जर आपल्या इकडे त्या सुविधा आल्या तर लोकांची मेंटॅलिटी चेंज होईल, चांगली तिथं इंडस्ट्री येतील, त्याच्यानंतर चांगले लोक तिथे, म्हणजे आपलं ब्रेन ड्रेनच झालेला आहे बीड जिल्ह्याचा.
ब्रेन डेड झालाय.
ब्रेन डेड झालाय.
ब्रेन डेड झालाय, ब्रेन ड्रेन झालाय पूर्ण तिथं राहून.
अच्छा, ड्रेनेज.
हा, नाही नाही, राजकारणी ह्याच्याला सगळ्यात जास्त त्याच्या हे कारणीभूत आहेत त्याला, कारण जाती जातींमध्ये समाज वि- विभाजित करायचा आणि आपली पोळी भाजून घ्यायची, हेच त्यांना पडलेलं आहे.
मग हे ड्रेनेज कसं बाहेर काढायचं? मग आता समाजाला काय सांगाल?
समाजाला एवढंच सांगणार की आपल्याला जे हवंय त्यासाठी तुम्ही प्रखरपणे र- तुमच्या नेत्यापुढे भूमिका मांडायला शिका. तो कुठल्याही जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, ह्याचा विचार न करता तो मत मागायला आला की गेल्या निवडणुकीत तू काय केलं, एवढं
परत तुम्ही जर असे प्रश्न मांडायला गेलात, त्यांचे कार्यकर्ते तुम्हाला गायबच करतील.
आहे. ती तर भीती आम्हाला सगळ्यात जास्त आहे ना बीड जिल्ह्यात.
वाटते सध्या बीड जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येक तरुणाचा, आता आम्ही मस्त बोलतोय, <laughs> आम्ही नो फिल्टर बोलतोय, पण उद्या समजा याला काही झालं तर काय करणार? <laughs>
जॉब आहे, तुम्ही चांगल्या कंपनीची फोर व्हीलर घेतली तर त्या खड्ड्यातून जाताना तुम्हाला काय वाटेल, क्षमा आयला हे रस्ता झाला पाहिजे, ही भावना होईल. हा, मग लोकांमध्ये तो प्रोग्रेसच आहे किंवा नाही आहे तरी तो का वाटत नाही की हे अं, चांगलं झालं पाहिजे?
झालं कसं ना, ज्या वर्गाला हे वाटत होतं तो तिथं राहिलाच नाही. स्थलांतरण हे खूप मोठ्या प्रमाणात झालं बीड मध्ये.
बीडमध्ये मला वाटतं सत्तर टक्के तरुण पुण्यात असतात.
पुण्यातच आहेत. अहो, इथं प्रत्येक इकडून उचलून खडा मारला तर तिकडे कोणतरी मराठवाड्यातला माणूस ओरडतो, <laughs> कोण आहे तिकडे?
कोण आहे रे?
<laughs> असे आपले माणसं इथं, आपले सगळे जिथं इथं बीड, बीडचे सगळे आपलीच धुमाकूळ चालू असते.
बरं, इथं येऊन आपली धुमाकूळ घालते.
आणि कधीच कोणाला, आणि लोक गेले बी पाहिजेत ना गावाकडे जाऊन, मानले पाहिजेत की आम्हाला ह्या सोयी द्या इथं. अहो, तुम्ही पाणी येत नाही म्हणून कधी प्रश्न उचलला नाही. किती बेसिक गोष्ट आहे, पाणी तुम्हाला रोज लागतंय वापरायला, तुम्ही पाण्यासाठी सुद्धा कधी प्रश्न केला नाही का?
कारण की ती अं, अं, मला वाटतं तो विचार आलाच नाही की पाणी नाही म्हणजे ह्याला कुणीतरी जबाबदार आहे. आपल्याकडं आपल्याकडे पाणी नाही म्हणजे काय वाटतं, विहिरीलाच नाही तर कुठून येणार?
जबाबदार आहे. हा, कुठून येणार आहे? अरे आता उन्हाळा आहे बाबा, त्यांच्याकडे पाणीच नसन, कुठून येणार आहे? आणि ती एक्सेप्टेड आहे.
जर तुम्ही शिकले तर तुमचं हे महत्व असतं की तुम्हा तुम्ही असा विचार करा की पाणी नाही म्हणजे आपल्याला टँकरने पाणी पुरवलं पाहिजे, हे आपल्या भागातल्या नगरसेवकाचं काम आहे, हे आपल्या भागातल्या ग्रामपंचायतचं काम आहे, हे आपल्या गावातल्या नगरपालिकेचं काम आहे, हे वाटेल, पण ती जागरूकताच नाही.
अहो, एक तर आपल्याकडे आहे ना त्या ह्याच व्यक्तिपूजा इतकी भयंकर होते.
हो.
व्यक्तिपूजेच्या नादात आहे ना, हा कुठलाही आपल्यातलाच जर आता आता ह्याला मी उभा केला उद्या, हा हा ग्रामपंचायत सदस्य झाला की ह्याची लगे व्यक्तिपूजा करणार की अरे भाऊ तुम्ही असं तसं, मग त्याला काही प्रश्न विचारणार नाही मी, तू का काम नाही केलं, माझ्यासमोरचा रोड नाही का नाही केला, हे प्रश्नच विचारत नाही ना कोणी. जर तुम्ही समाजातले, हा हाच नेता पुढे चाललाय, तुमच्यातलाच एक माणूस पुढे, त्याला प्रश्न विचारा की तुझं हे दायित्व बनतं की तू आम्हाला हे सुविधा दिल्या पाहिजेत आणि हे मूलभूत हक्क आहेत. सुविधा तर काय, मूलभूत हक्क आहे आमचा. पाणी तुम्ही पाणी नाही देत, हा रस्ते पाहिजेत, तुम्ही आम्हाला लाईट देत नाही.
पाणी पाहिजे, रस्ते पाहिजे, लाईट पाहिजे.
अहो मी आता तुम्हाला सांगतो, पहिले मी जेव्हा अमेरिकेत गेलो का, हा तेव्हा लोक आहेत का असं रस्त्यावर धूळ होती तर तिथं रोज रात्री रस्ता धुवून काढतात.
हे तुमची मैत्रीण आहे का?
हा <laughs> तर तिथं रोज रात्री रस्ता धुवून काढतात.
अच्छा,
तर एक दिवशी झाला नाही म्हणून माझ्या लँडलॉर्डनं फोन लावला, तो म्हणला माझ्या टॅक्सच्या पैशाचा तुम्ही रस्ताच धुतला नाही,
क्या बात है.
का नाही धुतला? मग हे आपण विचारतो कधी? इतक्या भयंकर प्रमाणात टॅक्स भरतोय राव आपण. हा पाच रुपयाचं बिस्किट पुढे सुद्धा पार्ले एवढं यायचं, आता एवढं एवढं झालंय, पोट भरायचं.
लहानपणी पोट भरायचं
<laughs> आता ते दोन वाल्या बिस्किट एवढा झालाय, <laughs> छोटा झालाय आता.
है ना, छोटा आला होता तेवढा.
मग हेच गोष्टी का नाही लक्षात घेत आपण?
बरं, बीडसाठी येणाऱ्या काळात तुमचं काय विजन असेल? समजा तुम्हाला काही संधी भेटली, तुम्ही काय कराल बीडसाठी? पहिली गोष्ट.
मेन म्हणजे बीडमध्ये ना फॉरेस्टेशन परत एकदा झालं पाहिजे. ज्या लॉस्ट व्हरायटीज आहेत ना आपल्या इकडच्या, ज्या ग्रामीण प्रजाती होत्या झाडांच्या, त्या नक्कीच परत आणल्या पाहिजेत. मला खूप प्रकर्षानं वाटतं, मी स्वतः एक शेफ आहे, तर मला मी जेव्हा ह्या जुन्या लॉस्ट रेसिपीज म्हणून आहे ना एक फूड अँथ्रोपॉलॉजीचा एक भाग असतो लॉस्ट रेसिपीज मध्ये, मी त्यावेळेस जेव्हा जाणलं की मराठवाड्याला इतक्या वर्षांचा वारसा आहे, इतक्या वर्षांचा वारसा आहे की जुन्या प्रजाती असतील न, म्हणजे जे झाडांचे प्रकार असतील, फळांचे प्रकार असतील, अन्न असेल, ह्या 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 पण कुठंतरी मी, कारण की माझ्या माझ्या जवळचा मुद्दा तो आहे, मला वाटतो की त्याविषयी मी काम केलं पाहिजे, म्हणून मी त्याविषयी नक्कीच काम करेल स्वतः.
विषय काय, सुरुवात ह्याची ट्रान्सपोर्टेशन झाली पाहिजे.
झाली पाहिजे.
जर चांगले रस्ते वगैरे निर्माण झाले, पाण्याच्या सुविधा नीट आल्या तर आपल्याकडं मोठमोठ्या कंपन्या इन्व्हेस्ट करतील, कंपन्या इन्व्हेस्ट करतील, एम I D C तयार होईल, मग लोकांना रोजगार मिळेल. आजकाल बीडच्या मुलांना रोजगार नाहीये.
आपल्या तिथल्या मशनी पळून येतील.
हा, मशीन पळून नेतात. अहो आता आमच्या इकडनं चांगला आपला नॅशनल हायवे झालाय, तर त्याच्या डिवायडरच्या मधले झाडं लोकांनी उचलून काढून नेले, स्वतःच्या घरापुढे नेऊन.
कंपन्याला घरापुढं लावले तर
काय बोलायचं मग आता तिथे ना?
नाही, मग त्यांनी त्यांचा अधिकार मिळवला ना, झाडं आम्हाला पण पाहिजे.
नाही नाही, तो अधिकार मिळवला पण ह्या पद्धतीने का आता
अहो आजच्या पंचायत समितीनं झाडं लावली, त्याच्या बाजूला ती जाळी लावली, ती जाळ्या उचलून लोकांनी घरात लावल्यात.
घरात नाही माळावं लावल्या.
झाडं नाही. त्याच्यामुळे ना जर आपल्या इकडे त्या सुविधा आल्या तर लोकांची मेंटॅलिटी चेंज होईल, चांगली तिथं इंडस्ट्री येतील, त्याच्यानंतर चांगले लोक तिथे, म्हणजे आपलं ब्रेन ड्रेनच झालेला आहे बीड जिल्ह्याचा.
ब्रेन डेड झालाय.
ब्रेन डेड झालाय, ब्रेन ड्रेन झालाय पूर्ण तिथं राहून.
अच्छा, ड्रेनेज.
हा, नाही नाही राजकारणी ह्याच्याला सगळ्यात जास्त त्याच्या हे कारणीभूत आहेत त्याला, कारण जाती जातींमध्ये समाज वि- अं, विभाजित करायचा आणि आपली पोळी भाजून घ्यायची, हेच त्यांना पडलेलं आहे.
मग हे ड्रेनेज कसं बाहेर काढायचं? सगळ्यात जास्त. मग आता समाजाला काय सांगाल?
समाजाला एवढंच सांगणार की आपल्याला जे हवंय त्यासाठी तुम्ही प्रखरपणे र- तुमच्या नेत्यापुढे भूमिका मांडायला शिका. तो कुठल्याही जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, ह्याचा विचार न करता तो मत मागायला आला की गेल्या निवडणुकीत तू काय केलं एवढंच
बरं, तुम्ही जर असे प्रश्न मांडायला गेले त्यांचे कार्यकर्ते तुम्हाला गायबच करतील.
नाही, ती तर भीती आम्हाला सगळ्यात जास्त आहे ना बीड जिल्ह्यात.
तीच भीती वाटते सध्या बीड जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येक तरुणाचा, आता आम्ही मस्त बोलतोय, <laughs> आम्ही नो फिल्टर बोलतोय, पण उद्या समजा याला काही झालं तर काय करणार? <laughs>
नाही नाही, असं काही होणार नाही.
ते काही नाही,
नाही नाही, याला याला काय होणार आहे? काहीच होणार नाही. कारण की हे भांडणं कुठेतरी गरजेचं आहे ना.
मांडायला पाहिजे. आणि नक्कीच
नाही, सगळे मांडतायत यार. म्हणजे गावातली आज जर छोटे छोटे रिपोर्टर गावात गेले ना, लोक बेधडक बोलतायत. आज ती जनजागृती येते, कारण की सोशल मीडियामुळे ते येत आहे.
नक्कीच नक्कीच सोशल मीडियामुळे जनजागृती होती आणि मुलांना आता मुद्दे कळायला लागले. जगभरात जर लोक प्रश्न उचलतायत, आता जसं शेतकऱ्यांनी आंदोलन केलं दिल्लीला जाऊन, तर त्यांना कळायला लागलं ना की अरे शेतकरी प्रश्न उचलतात, शेतकऱ्यांनाही त्याचा म्हणजे त्या त्यांच्या हक्कांचं माहिती आहे, मग आपल्याला का नाही? मग आता लोक त्याविषयी जाणून घ्यायला लागले. त्या दिवशी मी पाहिलं तर त्यांनी कोणीतरी एक बाबा होते, बसमध्ये बसले होते, त्यांनी पेपरात वाचता वाचता म्हणले अरे ह्यांनी हे एवढा कर घेतलाय आपल्याकडून, एवढं चालू आहे, ह्या पैशाचं करतेत काय? मग त्यांना जेव्हा कळालं की लाडक्या बहिणीसाठी फक्त साडे नऊशे कोटी वगैरे वगैरे वापरले फक्त, मग ते म्हणले अरे आपल्याला मग चार चार पाच पाच हजार कोटीचं जे निधी करते त्याचं करतेत काय? <laughs> जर एवढ्याशा पैशात सगळ्या महाराष्ट्राच्या भगिनींना ते महिन्याला दीड हजार एकवीसशे रुपये जे देत असतील, हा ते पुरवतायत, तर मग एवढा मोठा निधी येतो जो हजार कोटी वगैरे वगैरे ते आपण फक्त ऐकतो, त्याचं होतं काय, हे ते प्रश्न कळायला लागलेत आता लोकांना. मग ह्याच्यावर कुठंतरी ना आता आमच्यासारख्या लोकांनी, आपण सगळे जे आहेत, हा आपण तरुणांनी नक्कीच आता एक प्रश्न विचारायला शिकलं पाहिजे निदान, की ही माझी एक हक्काची बाब आहे, ही मला सुविधा मिळालीच पाहिजे. जर तुम्ही देत नसाल तर आम्ही आम्हाला तुम्ही नकोयत, आम्ही तुम्हाला हा मग ते
आम्ही तुम्हाला घोडे लावू. म्हणजे आपल्या एकदम मराठवाडी भाषेत सांगायचं झालं
टांग्याचं कट करा, कट
नक्की. म्हणजे एवढं मोकळं आपले बीडकर किंवा मराठवाड्यातली माणसं बोलू शकतात, कारण यार आपण असे अ, काय म्हणता येईल त्याला, अं, त्या चरख्यामध्ये घातलेल्या ऊसासारखे आहेत आपण, है ना?
नाही नाही, आपण मन मोकळे तो. आपल्याकडची लहानपणापासूनच वातावरणच असं आहे की मन मोकळं, आपण मनात काहीच ठेवत नाही, जे ते तोंडावर बोलतो आपण. आपल्या इकडं मैत्री केली तरी कायम आयुष्यभराची मैत्री असते. आता आम्हीच बघा ना, हा पाच सहा वर्षानंतर भेटतोय, पण आमच्यात आहे हसून
वा, आणि तुम्ही भेटलात आणि तुमची जी भेट आहे डायरेक्ट आमच्या चॅनलवर आली, हे आमच्यासाठी खूप मोठी बाब आहे.
आमच्यासाठी सुद्धा आज
आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आम्हालाही म्हणजे गेट टुगेदर असं काही विलक्षणीय होईल हे माहित नव्हतं.
म्हणजे तुमचा सहा वर्षानंतर झालेला गेट टुगेदर तुम्हाला कायम युट्यूबला बघायला भेटेल.
कायम युट्यूबला बघायला मिळेल आणि कायम स्मरणात राहील की हा आम्ही एवढं चांगलं बोललो इथे येऊन, आम्हाला एक मत मांडण्याचा मुद्दा मिळाला. आणि इतक्या वर्षानंतर आम्हाला कळालं नसतं की याचे विचार काय, तिचं मत काय. <laughs> आता ते प्रखरपणे कळालं पण ना, हे लवकर तुमच्या माध्यमातून कळालं, हे महत्वाचं आहे.
तुमच्याच माध्यमातून आम्हाला कळालं.
आम्हाला आनंद.
काय म्हणजे आम्हाला काय सजेस्ट कराल मग? आता हे आमचं सध्या चॅनल आहे, युट्यूब चॅनल, आम्हाला काय सजेस्ट कराल? म्हणजे माझ्याकडे ऑब्झर्व करून मला एक फीडबॅक पण पाहिजे, कारण हे सेगमेंट आम्ही लॉन्च करणार आहे, फीडबॅक सजेशन किंवा मग thanks, okay असा. तर फीडबॅक द्यायचं झालं तर काय द्याल, सजेशन द्यायचं झालं तर काय द्याल? म्हणजे माझे पण विचार कळले असेल, कारण तुमच्या मी फक्त असं एक वाक्य बोललोय आणि तुम्हाला विचारलं असं नाही, मी माझंही मत मांडत चाललोय. तर काय वाटतंय?
तुमची पर्सनॅलिटी बघून आहे ना तुम्ही रांगडे वाटतात एकदम. हा, त्याच्यामुळं ना तुम्ही निर्भीड पत्रकार व्हा.
हा
हा, आजकाल काय झालेलं आहे आपण बघतो की सगळी विकला गेलेला आहे मीडिया, पत्रकार सगळे.
नाही म्हणजे आता बघा, अं, मी फिजिक्स वाला मध्ये टीचर आहे, मी बायो शिकवतो, ओके <laughs> मी बायोचा टीचर आहे, पण मनामध्ये कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टी की यार बदल झाला पाहिजे, हे झालं पाहिजे, यासाठी मी आता रविवारी मी मस्तपैकी कुठेतरी गेलो असतो, लोणावळा फिनावळा खंडाळा सोलापूरचा काही काही करत, ओके, पण उठलो आणि हा आमचा कॅमेरा, हा आमचा माईक आणि आम्ही बाईट घेत चाललोय, कारण बदल झाला पाहिजे.
त्याच्या अरे वा, अरे वा.
ओके, <clears throat> तर अ, त्यामुळे ही पत्रकारिता आहे. म्हणजे आमचं युट्यूब चॅनल आहे, महाराजांविषयी आम्ही जास्त एक्सप्लोअर करतो, पण त्याच्यानंतर ज्वलंत मुद्द्यालाही हात घातला पाहिजे, कारण की ज्वलंत मुद्द्यावर मत मांडल्याशिवाय महाराजांना अभिप्रेत असलेला महाराष्ट्र बनणार नाही, म्हणून हा सेगमेंट. तर फीडबॅक काय द्याल म्हणजे तुमचा?
नाही, योद्धा चॅनल नावच तुम्ही खूप सुंदर निवडलेलं आहे आधीच, की हा ती त्यातून एक तुमची निर्भीड जी पत्रकारिता आहे ती पहिले त्याच्यावर सिम्बलाइज होते प्रति हा, त्यामुळं ते तर नक्कीच आम्ही अप्रिशिएट करू की ह्या गोष्टीचं तुमचं खूप चांगलं आहे. योद्धा म्हणून तुम्ही असं पुढे लढताय, प्रत्येक मुद्द्यासाठी लढताय, जनजागृतीही करताय, तो खूप चांगला मुद्दा आहे. फक्त एकच आहे की जसं आमचा इंटरव्ह्यू घेतला इथं आम्ही खूप चांगलं सांगतोय, हा असंच तिथल्या मतदारसंघात जाऊन बीडच्या लोकांचे मत जर खरं ऐकले ना त्यांच्या गावाकडच्या भाषेत, आता आम्ही जर गावठी बोलायला लागलो आम्हाला बी येते म्हणून आम्ही पण आम्ही थोडस नीट बोलतो आता.
नाही, हा आता अमेरिकेला जाऊन आलाय असं वाटलं पाहिजे ना.
आम्हाला
गावठी जर तो बोलला तुम्ही सुद्धा संशय घ्याल.
तुम्ही संशय घ्याल, खरंच गेलता उगाच शाप आणतोय आमच्या पुढे.
विजा बघू, विजा
फोटो दाखवले.
तिकडचे फोटो दाखवू का? लाव रे तो फोटो.
क्या बात आहे. खरंच अशी मुलाखत बीडकरांसोबतच शक्य आहे, बाकी कुठेही नाही.
नाही खरंच मला वाटतं गेले ना तुम्ही चार लोकांचे कम्पॅरेटिव्हली यांना एक होता मान.
नाही म्हणजे आता <clears throat> आहे ना, आता आमचं जे आहे, आमचं चॅनल पण येते, याचं न्यूज चॅनल पण येणार आहे, म्हणजे प्रत्येक सेगमेंट घेऊन येतोय मी. अं, लोकांना मी पॉडकास्ट मध्ये आमंत्रित करणार आहे. आमचं न्यूज चॅनल सुद्धा येते आणि आमचे न्यूज रिपोर्टर महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यात राहतील आणि ज्यावेळेस एखादा नवीन मी हायर करणार त्यावेळेस त्याची एक महिना ट्रेनिंग असणार, ती माझ्याकडून असणार. माझ्या न्यूज रिपोर्ट मध्ये येणारा प्रत्येक पत्रकार तुम्हाला असाच दिसल. <laughs>
आम्हाला खूप आनंद होईल हे बघताना, आणि कधीतरी व्हॉलेंटिअर म्हणून आम्हाला घेऊन चला, आम्ही त्यासाठी काम करू. कारण हे बघा, आता तुम्ही जसं काम करताय, तुम्ही वेळात वेळ काढून इकडे आलात, हा तुम्ही काहीतरी जनजागृती करताय, आम्हालाही मनामध्ये आता एक प्रेरणा निर्माण झाली ना की अरे तो माणूस येऊन करून गेला, एवढं
नक्कीच नक्की.
नाही नाही, तुम्ही जेव्हा सांगितलं ना की मी फिजिक्सवालामध्ये टीचर आहे, म्हणजे मला खूप विशेष वाटलं.
विचारून गेला.
आज म्हणजे निस्वार्थ लोक आहेत, निर्भीडपणे मुद्दे मांडतायत, स्व- स्वार्थी.
म्हणून मी तुम्हाला बोलताना फिल्टर नको फिल्टर नको यामुळे म्हणा,
हा, नाही. आता आम्हाला कळालं ना, हे तुम्ही आधी आधी सांगायला पाहिजे.
<laughs> नाही, नक्कीच नक्कीच. आम्ही
खरं जे आहे ना ते बोललं पाहिजे. कारण कसं आहे ना, मी एका बाजूने जर बोललो तर माझी जी त्या ठिकाणी क्लिप आहे हे महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यामध्ये प्र- बघणार आहेत आणि मग त्यांची मानसिकता जसं मी बोलेल तर म्हणजे माझ्या इन्फ्लुएन्स मध्ये येतात.
आता होतोय काय माहिती का, हे आपले जे न्यूज चॅनल आहेत ना फेमस दोन चार, ते टीव्हीवर बघून आहे ना इतर जिल्ह्यातल्यांना आणि इतर स- लोकांना वाटतंय की काय हा बीड जिल्हा आहे.
हा, आणि बीड जिल्ह्यातल्या लोकांना माहिती यार आपण तर असं कधीच नाही बीडचे आहे.
मी आता काल परवा कार्यक्रम होता, नाही नाही आता कार्यक्रम होता, मी घरी म्हणजे कार्यक्रमात गेलेलो, आमचे मामा आमचे मावशी ते मला विचारायला लागले, अरे हे काय चाललंय म्हणे तुमच्या जिल्ह्यात, ऐकतोय ते खरं आहे का, एवढं तुम्ही मागास आहेत का अजून विचारांनी?
आणि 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 ते ऐकल्यानंतर असं वाटतं यार आमच्यासारखे दिलदार तर कुठेच नाहीत.
कुणीच नाहीये, कुणीच नाहीये. मग आपल्याला तो म्हणजे वरदानच मिळालेलं आहे बीड- बीडकर.
म्हणजे आपण जर एखा आपल्यासोबत जर एखाद्याने इमानदारीने राहिला तर आपण अंगावरचं शर्ट सुद्धा काढून त्याला देतो, पण आपल्या नादाला लागल्यावर शर्टही ठेवत नाही.
काहीच ठेवत नाही आपण आहे ना. जर एखाद्याशी पंगा घ्यायचा म्हणला तर तो कोणी असो आपण भीतच नाहीत. हा हे मुद्दा आहे.
अहो दोन शब्दाचा अहो दादा म्हणलं ना तरी आपण त्याच्यासाठी सगळं काही त्यागायसाठी तयार असतो, इतका आपला दिलदार माणूसाचा स्वभाव आहे.
आणि आपल्या म्हणजे बीड जिल्ह्यासारखे दिलदार लोक नाहीत सापडत आहे ना.
नाही सापडतो कुठेच, कधीही बघा तुम्ही, आपलं सगळ्यांना आपलंस करायची ताकद आहे ना फक्त बीड जिल्ह्यातल्या लोकांकडे आहे तशी.
म्हणजे समजा आता कारण आपला भाग दुष्काळी आहे पण आपलं हृदय एकदम असं सुकाळी आहे.
सुकाळी खूप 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 सुकाळी.
तर नक्कीच अं, हे असं असलं पाहिजे. कारण आता मी अं, अं, लातूरला राहिलेलो, अं, बीडमध्ये राहिलेलो, त्याच्यानंतर म्हणजे अंबेजोगाईला राहिलेलो, नंतर मी संभाजीनगरला राहिलो, आता पुण्यामध्ये. तर रेंटने राहताना आपल्याला घर मालकाचे अनुभव येतात. बीडमध्ये कसं आहे, आपण म्हणलं ना काका पैसे नाही आले, ठीक आहे दोन चार दिवसांनी दे, हा रांगडेपणा बीडमध्ये. इकडे बल्ब गेला, हा, तुमच्या बल्बाचे ते कटले बरं, चायला असं वाटतं काय भिकारीपणा लावला यांनी.
त्या खुर्चीमुळे तो रंग जो निघलाय ना त्याचे मी नक्कीच कापणार आहे बर का.
<laughs> त्यावेळेस असं वाटतंय काय चीप हरकत आहे.
कलर बाबा, असं बी तू कलर देणारच आहे, मग माझ्याकडून कशाला घेतो बाबा.
म्हणजे नंतर आपल्याला तो ज- रस्त्यानं जाताना अं, त्याला बोलावं पण वाटत नाही नंतर, है ना?
नाही नाही नाही, बिलकुल नाही वाटत तसं. तुम्ही बीड मध्ये या, बीड मधले लोक म्हणतील अरे तू कधी बी आलं तर आपल्या घरी ये, जेवायला येत जा आणि मग तुझ्या घरी जा.
हा. आणि रूम सोडताना मला आजही आठवतं की माझी रूम होती लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये. ओके, मला हे सांगायला आवडेल, ज्यावेळेस काहीतरी अं, देवाच्या कृपेने मोठा होईल <clears throat> त्याच्यानंतर मोठ्या चॅनलवर मुलाखत देईल त्यावेळेस सुद्धा हा मुद्दा सांगाल, पण आज आपल्या छोट्या प्लॅटफॉर्मवर पण सांगायला आवडेल. करोनाच्या पिरियडमध्ये कोणीही लोकांना ठेवून घेत नव्हतं. तर <clears throat> करोनाच्या पिरियडमध्ये माझे क्लासेस होते योद्धा इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स, त्याचंही नाव होतं तेच, कारण की लहानपणापासून महाराजांच्या विचारानं प्रेरित झालेला मी माणूस आहे. ओके, तर ते असं आहे. तर अं, करोनाच्या पिरियडमध्ये जिथं मी राहिलो त्या होत्या अं, आमच्या शेजारीच गाव आहे मस्साजोग, म्हणजे म्हणजे माझं गाव त्याच्या शेजारीच आहे, मस्साजोगच्या शेजारी एक किलोमीटर वरती आहे फक्त.
तर त्या तिथल्या काकू होत्या, गायकवाड काकू होत्या त्या. अं, तर मी त्यांच्या इकडे राहिलेलो. आता कोरोनाच्या पिरियडमध्ये कोणी एकमेकांना येऊ देत नव्हतं, तर माझी रूम सुद्धा मी तिथे घेतली. ओके, नवीन त्यांचं तीन मजली घर झालेलं होतं. त्याच्यानंतर अं, अं, त्या सहज बोलले की मग आता जेवण वगैरे कुठं करणार आहेस, कारण त्यांच्या मनामध्ये डाऊट होता की बाबा तू बाहेर गेलास आणि बाहेर हॉटेलमध्ये जायचं, पार्सल घेऊन यायचं, कोरोनाची लागण झाली वगैरे, असं काहीतरी ती सिच्युएशन होती. लोक जेवढा टच टाळता येईल, जेवढं कॉम्पॅ म्हणजे अं, हे टाळता येईल तेवढं टाळायचा प्रयत्न करत होते. तर त्या काकू म्हणाल्या की अं, तू काय कर, अं, तू माझ्याकडे जेवत जा, म्हणजे आमच्या इथे जेव, मी तुला द- दोन्ही वेळेचा डब्बा देते, जेवण देत जाईल. ओके, त्या काकूंचे मिस्टर मला वाटतं नोकरीला आहेत, तीन मजली घर आहे त्यांचं, जे की एक करोडचं घर असेल. तर त्या काकूंनी दोन वेळेचं जेवण मला कोरोनाच्या पिरियडमध्ये दिलेलं. आजही आठवतं, काकू अं, प्लेटमध्ये जेवण घेऊन यायच्या, त्याच्यानंतर प्लेट घेऊन जायच्या. तर एवढं आदर आतिथ्य मला भेटलेलं. तर हे बीडमध्ये भेटतं, बीडच्या बाहेर नाही भेटत कुठं.
नाही भेटत. अं, म्हणजे खरंच मला म्हणजे जीवनात असे फार अनुभव आले की महाराष्ट्र महाराष्ट्रात आहे ना, बीड आणि मराठवाड्यातले लोक नक्कीच प्रत्येकाला आहे ना जेवणाविषयी तरी प्रत्येकाला आपलंसं करून घेतात,
आणि जेवण न करता जाणं म्हणजे अपमान वाटतो आपल्याला, यार हा जेवण करून का नाही गेला.
अपमान वाटतो. नक्कीच नक्कीच.
चूक केल्यासारखी वाटते कुठंतरी. हा, आपली चूक झाली, आपण यांना न जीव खाऊ घालता वापस पाठवून दिले.
हा, की त्यांना खाऊ घातलं नाही,
आणि इकडे झाले पाणी विचारत नाही.
पाणी विचारत नाही. अहो खरंय खरंय.
नाही, नाही, आता मी माझा एक मुद्दा सांगतो. आम्ही अकरा हा अकरावीला इथं आला होता, दहावी पर्यंत आम्ही सोबत शाळेत. अकरावीला आला आणि मग कडेहून इकडे आलो मी पुण्याला ह्याला भेटायला पहिल्यांदा. तर मला वाटलं की आज आता ह्याच्याकडेच मुक्काम करावा, हा इथं पीजीला राहायचा. तर मग मी त्या दिवशी राहिलो. त्या न- दुसऱ्या दिवशी ह्याच्या मालकिणीला कळालं हा इथं राहिलाय, तर तिने अडीचशे रुपये मागितले ह्याला, तो राहिला म्हणून. आम्ही काय केलं, आता देतो मग देतो म्हणून जरा टाळाटाळ केली दोन दिवस, पण तरी चार दिवस मागे लागून तिने ह्याच्याकडून पैसे घेतलेच. अ- असं आहे.
पण त्यासाठी केला खर्च मी.
का?
मित्रासाठी केला.
नाही, त्याच्यानंतर मी त्यांच्या वाड्यावर बी बरेचदा राहिलो ना.
नाही, मग आता काय आता.
नाही, आम्ही खूप जीवलग मित्र आधीपासूनचे.
नाही, हे असलं पाहिजे, ही बॉन्डिंग बीडमध्ये. त्यामुळं <clears throat> महाराष्ट्रातल्या लोकांना मला सांगायचंय, हे बघा, जे काही सध्या आमच्या बीडचं तुम्ही अं, उदो उदो करताय, ओके, जे तुम्हाला बीडबद्दल असं एक तिरस्कारण बघताय. एक व्हिडिओ सुद्धा आलेला किंवा बीडमध्ये अं, ब- म्हणजे बीड जिल्ह्यातले काही लो- मुलं आहेत की त्यांचं म्हणणं आहे, आता आम्हाला अशी ट्रीटमेंट दिली चालली आहे बीड हे नाव सांगितल्यानंतर.
तसंही आणि अं, काही विशिष्ट जातीचे मुलं आहेत की जे म- म्हणजे अं, स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे, त्यांचाही एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला की ते म्हणले स्पेसिफिक आडनावावरनं आम्हाला जज केलं जातंय आज. तर ही गोष्ट कुठेतरी थांबवा. तरुण मुलांनी लक्षात घ्या की गुन्हेगारी ही जी केली ती गुन्हेगारांपुरतीच मर्यादित ठेवा, की त्याचा उदो उदो इथे नको. की समाज जीवनामध्ये जगत असताना आहे ना आपल्यासारख्या लोकांना कधीही त्या गोष्टीची जड न लागावी. तो जळू आपण नक्कीच कधी चिकटून घ्यायचा नाही.
बिलकुल बिलकुल.
जे आहे ते आपल्या चांगल्या विचारांचे, प्रोग्रेसिव्ह विचारांचे आहोत, तर नक्कीच सगळ्यांना एकत्र करून चालू. नक्कीच त्यात सुधार होईल, सुधार होईल, ह्या गोष्ट सुधारणार नाही असं नाही, सुधार होईल, बट हे सुधारणा हे आपल्या स्वतःपासून करा. आता बस झालं. हे राजकारण्यांच्या इन्फ्लुएन्स मध्ये नाही यायचं कोणाच्याही.
इन्फ्लुएन्स मध्ये आहे.
जे जातीचे समीकरण करतायत त्यांची समीकरण एक्सेप्शन म्हणून आपण मोडून टाका. तुमच्या आपल्याला असतं ना फिजिक्स मध्ये एक्सेप्शन मध्ये, हा हा डे फोर आपलं हे एक्सेप्शन. <laughs>
नक्कीच नक्कीच. तर <clears throat> महाराष्ट्राला मला सांगायचंय की बाबांनो, आमचं बीड असं आहे, आमचं बीड असं मोकळ आहे, आमचं बीड विस्तृत आहे आणि आमचं बीड प्रेमळ आहे. ओके, तर नक्कीच अं, महाराजांचा इतिहास एक्सप्लोअर करताना आपलाही भाग एक्सप्लोअर झाला आणि तुम्ही तुमचे अमूल्य विचार आमच्या प्लॅटफॉर्मवर व्यक्त केले, त्याबद्दल धन्यवाद. तुमच्या मैत्रीला खूप खूप शुभेच्छा. असेच एकत्र राहा आणि मोठे व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
Thank you. Jai Shivray.